व्यवस्थितरित्या चालू आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर कायम सातत्यानं आपण संपर्कात असल्यामुळं निवडणुकीपुरतीच धामधूम करावी अशी स्थिती आपली नसल्यामुळं आपण प्रचाराच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पुन्हा निवडणुकीच्या निमित्तानं करतोय.
गेली दोन टर्म आपण लोकसभेचे खासदार आहेत. या अनुषंगाने आपण कोणकोणत्या योजना मार्गी लावलेल्या आहेत?
हा जिल्हा राष्ट्रीय महामार्गावर आणण्यासाठी नॅशनल हायवे या जिल्ह्यातून आपण 5 नॅशनल हायवे आपण या जिल्ह्यातून गडकरी साहेबांच्याकडनं मंजूर करून घेतले. आपल्या जिल्ह्यातली नुसती कॉस्ट काढली तर 35-40 हजार कोटीच्या घरामध्ये ती कॉस्ट येते. त्याच्यानंतर रेल्वेचं दुपदरीकरण गेले 25-30 वर्षाची मागणी होती. रेल्वेचा प्रवास सुखकर व्हावा, कमी वेळेत व्हावा आणि मालगाड्या वगैरे ह्या गाड्यांच्या येताना जाताना टायमिंगमध्ये म्हणून डबलीकरण आणि त्याचं इलेक्ट्रिफिकेशन ही बरीच वर्षाची मागणी पूर्णत्वाला गेली. त्याच्यासाठी जवळजवळ 4,500-5 हजार कोटी रुपयांचा खर्च हा रेल्वेच्या पद्धतीनं पूर्ण होत आला आहे आणि आता एक 2-3-4 महिन्यामध्ये साधारण सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ते सगळं काम पूर्णत्वाला जाईल. तिसरा विषय, या जिल्ह्यामध्ये नदीकाठचे काही 3 तालुके सोडले तर 5 तालुक्यामध्ये आपणाला दुष्काळाची स्थिती कायम असायची. त्यामध्ये प्रामुख्यानं जत, खानापूर, आटपाडी, तासगावचा पूर्व भाग, कवठे महांकाळ आणि मिरज पूर्व भाग असे हे सगळे तालुके कायम दुष्काळाच्या छायेमध्ये असायचे. यामध्ये ताकारी म्हैसाळ आणि पलीकडे खानापूर, आटपाडी, कडेगाव, पलूस आणि मग आता मान, खटाव आणि थोडा सांगोल्याचा भाग, विस्तारित म्हैसाळ, विस्तारित टेंभू या माध्यमातून पूर्णत्वाला जातोय. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या संदर्भामध्ये टेंडर निघाले, 2000 कोटीचे टेंडर होऊन कामकाजाला सुरुवात झालेली आहे. तेव्हा याही पद्धतीनं अतिशय चांगलं काम 30-35 वर्षापूर्वी सुरू झालेली ही सगळी योजना ताकारी म्हैसाळ या योजनेच्या माध्यमातून ही योजना माझ्या कालखंडामध्ये मी केंद्र सरकारकडून पैसे आणून प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आणि बळीराजा जलसंजीवनी योजना अशी अनुशेषाच्या बाहेर जाऊन हे पैसे आणले. कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मला काम करायला ते पद दिलं होतं. त्या माध्यमातून सगळ्या सांगलीतल्या योजना अपूर्ण योजना पूर्णत्वाला नेल्या. सातारा जिल्ह्यामध्ये मला काम करता आलं. सांगोला, सोलापूर या परिसरामध्ये ह्या योजनेची कामं पूर्णत्वाला नेता आली. तेव्हा हे असंच बेसिक अतिशय चांगलं काम मला या कालखंडामध्ये करता आलं, त्याचा आनंद आहे.
आपल्या विरोधात महाविकास आघाडीने shivsena चा उमेदवार जाहीर केलेला आहे. परत congress सुद्धा आपल्या या ठिकाणी आपला हक्क सांगत आहे, त्यांच्यात वाद निर्माण. यासाठी संजय राऊत गेले 3 दिवस झाले सांगलीमध्ये आलेले होते. त्यानंतर त्यांनी पाहणी केली आणि त्याच्यानंतर तुमच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे की जे का सध्याचे खासदार असतील त्यांचा 10 वर्षाचा प्रगती पुस्तक माझ्याकडे आहे, मी ते सभेत मांडणार आहे.
संजय राऊत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक प्रमुख वक्ते किंवा नेते म्हणून काम करतात. राज्य लेवलवर काम करणाऱ्या माणसांनी आपल्या पात्रतेनं राहावं लागतं. उचलली जीभ लावली टाळ्याला या भाषा सगळ्यांना करता येतात. आपल्या या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांनी प्रगती पुस्तक माझं पाहिल्यानंतर त्यांचं बोलायचं निश्चितपणानं धाडस झालं नसतं, पण राजकारणाची भाषा वापरण्यासाठी ते इथं आले होते. त्यांचा कॅन्डिडेट आहे, त्यामुळं मैदान सुरू झाल्यानंतर, निवडणूक सुरू झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील आणि ती पुराव्यानिशी दिली जातील. ते काय नुसतं बोलून जायचं आहे आणि त्याच्यावर काय भाष्य नाही, तर मी ते पुराव्यानिशी सगळं या ठिकाणी ते सगळं साबित करणार आहे.
ते तुमचे संसदेतले सहकारी आहेत, त्यांचं मत आहे की तुम्ही 10 वर्षात संसदेत काही तोंड देखील उघडले नाही.
तोंड उघडले. ते मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवतो असं.
संजय राऊत साहेबांनी मूल्यमापन माझं करण्याइतपत मी काही कोणाचा त्यांचा कार्यकर्ता नाही. माझं मूल्यमापन करते ती पहिल्यांदा निवडून देणारी जनता आणि दुसरं मूल्यमापन करतात ते माझ्या पक्षाचे नेते, त्यांनी ते माझं मूल्यमापन केलेलं आहे. ज्या वेळेला त्यांच्या पक्षातल्या लोकांचं काही मूल्यमापन करायचं असेल तर ते संजय राऊतांनी करावं. जिथं मी काम करतोय ती जनता माझ्या पाठीशी आहे. एवढा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा म्हणून इतके टाहो फोडतायत गेले 20 दिवस, त्यांना तिकीट घेता येत नाही. त्यांचं प्रगती पुस्तक पहिल्यांदा त्यांनी बघावं. ज्या काँग्रेसच्या उमेदवाराला ज्या घरामध्ये 35-40 वर्ष खासदारकीची संधी आहे, तिकीट दिलेलं आहे, त्यांचा आलेख पाहिला 2009, 2004, 2009, 2014, 2019, तर तो आत्ता 28% 28.5% आलेला आहे मताचा आकडेवारी, की जी 52-53% होती, या निम्म्यावरती आलेले आहेत. तेव्हा आज त्याच्यावर लगेच भाष्य करावं इतकं उतावळं राजकारण असू नये. कोण येणार आहे, कोणाला अपक्ष राहायचा आहे, काय परिस्थिती आहे याचा निश्चित विचार आपल्याला ही जिल्ह्यातली जनता करते. पुन्हा एकदा मी आपणाला सांगतो की या सगळ्या प्रकरणामध्ये इलेक्शन सुरू झाल्यानंतर जे माझ्यावर काय आरोप करतायत त्यांना त्या पद्धतीनं उत्तर दिली जातील. आज कुठंतरी आपणाला सवंग लोकप्रियता मिळते म्हणून मी काही भाष्य करणारा कार्यकर्ता नाही, पण निवडणूक सुरू झाली की या सगळ्या गोष्टींची पोलखोल केल्याशिवाय मी सोडणारा कार्यकर्ता नाही, हे निश्चितपणाने आपणाला सांगतो.
खासदारांच्यावर 10 वर्षाच्या कामगिरीमध्ये नाराजी प्रचंड आहे असं संजय राऊतांनी सांगितले. ते स्वतः फिरलेत आणि त्यांनी तुमच्याबद्दलची नाराजी लोकांच्या मधून आमच्या समोर आली असं सांगितलं.
आणि त्यांना घरी बसवा म्हणून सांगितलं.
त्यांना त्यांना त्यांच्या ह्या प्रश्नांची उत्तरं सांगली जिल्ह्यातली जनता ही निश्चितपणानं 4 जून रोजी निकाल झाल्यानंतर निश्चितपणानं बघायला मिळेल.
हा.
काही माणसांना ते भेटले, माझ्या कामाची पोचपावती देणारे जे मतदार आहे, जे शेतकरी आहे, जी सामान्य जनता आहे, जो युवक वर्ग आहे, माता भगिनी आहेत, शेतकरी वर्ग आहे, यांनी ती द्यायचं ठरवलंय. आणि म्हणून काही माणसांना वाटतंय की माझं कोंबडं वरडल्याशिवाय सूर्य उगवू नये, अशी कोलेकोई करणारी काही माणसं एक दोन भेटली असतील. त्या प्रकरणामध्ये हे सगळे निकाल आपणाला 4 जून रोजी झालेले दिसून येतील आणि बूथ वाईज आकडे कळतील. कोणी म्हणायचं कारण नाही की सांगली मिरजेत काय झालं, सांगली विधानसभा काय झाली, मिरजेत काय झालं, जत काय झालं, तासगाव कवठेमहांकाळ काय झालं, पलूस कडेगाव काय झालं, खानापूर आटपाडी काय झालं, हे बूथ वाईज आकडे कळणार आहेत. त्यामुळं आज फार मोठं बोलणं आणि कुणाला तरी मी अगदी मला दर्प आल्यासारखी भाषा वापरणं हे योग्य नाही. मी एक कार्यकर्ता आहे, लोकांचं प्रेम आहे, त्या बळावर मी उभारलोय. मला विरोध करण्यासाठी कोण कोण पुढे येतंय हे आपण सगळी मंडळी बघता. वास्तविक मी नेते मंडळींना खुश करण्यापेक्षा सामान्य माणसाला आणि कार्यकर्त्याच्या बरोबर वागून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला बरोबर असलेली जनता ही भक्कमपणानं पाठिंबा देऊन, आशीर्वाद देऊन माझ्या पाठीशी उभा आहे.
पण तुमच्यावरती नाराज असलेल्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या हाती काय लागलं असं तुम्हाला वाटतंय?
आपल्याच पक्षातले.
काय ज्येष्ठ नेत्यांची भावना काय आहे हे आपणाला माहिती आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
जतला ते विधानसभा.
पण जर मी खरंच अडचणीत असतो, मी चुकीचं वागला असतो, तर राजकारणातली समीकरणं, गणितं बदलण्यासाठी मी कुणाच्या तरी मागं लागलो असतो. मी उन्मत नाही, पण मी लाचारही नाही. कुणाला तरी वाटतंय म्हणून मी त्या पद्धतीनं राजकारण आणि समाजकारण करणारा कार्यकर्ता नाही. तसं जर असतं तर मग मी त्यांच्या मागे लागला असतो. तो त्यांचा विषय आहे, माझ्याशी संबंध कसे ठेवायचे, मला मदत करायची का नाही, तो त्यांचा विषय आहे. पण मलाही त्या गोष्टीची कुठलीही अडचण वाटत नाही. जे स्वतःला काही नेते समजतात आणि ज्यांना माझा काही द्वेष झालेला आहे, तो का झाला आहे ते भाषणाच्या वेळी मी लोकांना सांगेन की कुणाला वाटत होतं की माझ्याशिवाय कार्यकर्त्यांची कामं करू नयेत, कुणाला वाटत होतं सामान्य जनतेला विटीत धरलं पाहिजे, कुणाला वाटत होतं की कुठल्या धनगर पट्ट्यामध्ये 28-29 गावांना इरिगेशनचं पाणी आम्ही आणायला लागलोय, योजना पूर्णत्वाला नेऊ नयेत. अशा जातीपातीच्या आणि स्वतःचं राजकारण सांभाळणाऱ्या नेते मंडळींच्या पलीकडे जाऊन मला लोकांचे आशीर्वाद घ्यायचे होते, त्यांची दुवा घ्यायची होती, म्हणून मी हे सगळं राजकारण आणि समाजकारणातनं हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून पैसे आणून. त्यामुळं कुणाला काय वाटतंय, कुणाला संजय पाटलाला थांबवा वाटतंय कुठल्या नेत्याला, म्हणून मी कधी घाबरून राजकारण केलेलं नाही. तुम्ही पाहिलं असेल की आपल्या कोयना धरणातनं पाणी सोडताना अडचणी येत असताना चांगल्या चांगल्या मंत्रिमंडळामध्ये काम करणाऱ्या मंत्र्यांना सुद्धा अंगावर घेऊन आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी आणण्याचा मी प्रयत्न केला आहे. एवढ्या अडचणीच्या काळामध्ये त्या योजना चालवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
तुमच्याबरोबरच congress नेत्यांच्यावर त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. एकूण सगळ्या जिल्ह्यातल्या कारखानदारांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. सामान्य उमेदवार नको आहे कारखानदारांना असंही म्हटलंय. तुमचा प्रचार अधिक सोपा तुम्हाला यातून राऊताच्या दौऱ्यातून झाला असं वाटतंय का?
नाही, आपण एक पाहिलं तर संजय राऊतांच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की ती शीट त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेला घेतलेली आहे. शिवसेनेनं उमेदवार म्हणून जे पैलवान आपल्या चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी त्यांना दिलेला आहे. एक सामान्य कुटुंबातला चांगले पैलवान म्हणून ख्याती असलेले चंद्रहार पाटील आहेत. काल त्यांनी काही भाष्य केलं ते मलाही ऐकायला मिळालं आपल्या मीडियाच्या माध्यमातून, पण त्यांनी त्यामध्ये असा दावा केलेला दिसतोय की ही पारंपरिक पद्धत आहे, आमचंच टिकलं पाहिजे आणि काही शब्द नौटंकी वगैरे वापरले, ही काही वापरण्याची गरज नाही. शेवटी या जिल्ह्याला दर्जा असलेला जिल्हा आहे. जरी विशाल पाटलांनी किंवा आणि कुणी टीका केल्या तरी आपण एका मर्यादेच्या पलीकडे जात नाही, एक वेळ दोन वेळ समजून घेतो. तेव्हा एवढ्या भाषा कोणाला तरी वापरणे निश्चितपणानं योग्य नाही. ते काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा अन्य पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलणं उचित नाही. नौटंकी हे ते शब्द असे अशा पद्धतीचे येता कामा नयेत. त्यांचं काँग्रेसमध्ये त्या 2-3 पक्ष एकत्र काम करतायत, त्यांची बैठक होऊन काही निर्णय झालेले आहेत असं मी ऐकतो. त्यांनी मागणी केली, मागणी करणं हा गुन्हा नाही, पण कामाला त्यांच्या दृष्टिकोनातून काय ठरेल मला माहीत नाही. पण एक नौका आणि चांगला पैलवान म्हणून त्यांनी कॅन्डिडेट दिलेला आहे. उमेदवारांच्या बाबतीमध्ये माझी कुठलीही त्या बाबतीमध्ये माझं व्यक्तिगत मत नाही, तो त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे, त्यांनी ठरवायचा.
तुम्हाला अधिक फायदेशीर हा दौरा ठरेल का राऊतांचा? हे
कारण गाठी बिटी घेतलेल्या आहेत वैयक्तिक दोन प्रत्येकाच्या ठिकाणी.
तसा आरोप सुद्धा केला जातोय की तुमच्या फायद्यासाठी दौरा झाला म्हणून.
काल मिरजेमध्ये सुद्धा
तर असं आहे की
म्हणजे त्यांच्या दौऱ्याचं आपल्याला काय नुकसान?
होईल का असं वाटतं का?
दोन बाजू आपल्या पुढं आहेत की या जिल्ह्यामध्ये काम करताना congress पक्ष अनेक वर्ष सत्तेमध्ये होते. <clears throat> या जिल्ह्यामध्ये वसंतदादांसारखे, राजाराम बापूंसारखे, गुलाबराव पाटील साहेबांसारखी माणसं, दृष्टी माणसं या जिल्ह्याला होती. फार मोठं काम उभं राहिलेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्याशिवाय दुसरा नाही असा भ्रम कुणाला होता कामा नये. संजय राऊतांनी जी भाषा वापरली ती थोडीशी या नेते मंडळींच्यावर अतिशय चुकीच्या पद्धतीची वापरली आणि मग काही आक्षेप घेतले असं मी ऐकलं. विमान कुठं चाललंय, कोण कोणाचे पायलट आहेत, कोण काय भाषणात सांगत होतं, कोण कोणाच्या मागं बसलंय, ते कुठं नेऊन उतरवतील, याविषयी ज्या काही भाष्य झाले त्याच्याविषयी मला काही कल्पना नाही. पण संजय राऊतांनी या ठिकाणी येऊन हा सलोख्यानं प्रश्न संपवायला पाहिजे होता, तो एकमेकाला डिवचून चिडवून हा प्रश्न निश्चितपणानं सुलभ सुटेल अशी स्थिती दिसत नाही.
विलासराव जगतापांची नेमकी नाराजी काय आहे? प्रत्येक वेळेला.
नाही, काय मला कल्पना नाही, पण काही गोष्टीमध्ये त्यांची का असू शकते तर मी ते योग्य वेळी ज्यावेळी प्रचारात जाईन त्यावेळी लोकांना मी सांगेन की कुणीतरी कुणाचे तरी मालक होतंय आणि मालकानं सांगितल्याशिवाय कुणाचं काम करायचं नाही, अशा भ्रमामध्ये काही माणसं राजकारण करतात. ते असता कामा नये. मिळालेली संधी ही लोकांसाठी वापरायची आहे आणि चांगल्या कामासाठी मदत करायची आहे. मिळालेलं पद, लोकांनी दिलेलं पद हे लोकांसाठी वापरायचं आहे. ही काही मंडळींना अलीकडच्या काळामध्ये विसर पडलेला दिसतोय. योग्य वेळी योग्य गोष्टींचा सगळा खुलासा केला जाईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा वाक्य वापरतो की ह्या सगळ्या मंडळींचा बोलवता धनी कोण आहे हे सुद्धा तुम्हाला कालांतरानं पुढे येईल.
तुमची भाषणं जास्त ऐकतात राऊत असं दिसतंय, कारण तुमची नक्कल केली राऊतांनी.
ते.
तुमची नक्कल करून त्यांनी सांगितले की मी येणार नाही, मी येणार नाही,
मी येणार नाही का मी तुझ्याकडे बघतो असं मान हलवते ते त्यांना कसं कळणार आहे?
मी येणार नाही.
मी पैलवान माणूस आहे हा त्यांनी अर्थ काढला, पण त्याचा दुसराही अर्थ असू शकतो ना, की मी बघून घेतो असा सुद्धा अर्थ होऊ शकतो त्याचा. त्यामुळे त्या अर्थाला काय अर्थ नाही. पण हे सलोख्यानं व्हावं, या जिल्ह्याची परंपरा टिकावी. राजकारणामध्ये कुणी उभा राहावं, कुणी अपक्ष राहावं, आम्ही खुलेपणानं सांगितलेलं आहे की प्रत्येकानं केलेल्या कामाची पोचपावती जनता देत असती. आपण सगळ्यांनी त्या ह्याच्यामध्ये यावं. दुसरा विषय तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट, 18 तारखेला अर्ज भरतोय, त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब येतात. परवा दिवशी रात्री आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला होता सांगलीसाठी आणि त्याला शेजारी असणारा हातकणंगले मतदारसंघ, अशी सभा सांगलीमध्ये प्रधानमंत्र्यांनी दिलेल्या मोदी साहेबांची सभा साधारण या महिना अखेरपर्यंत निश्चितपणानं ती तारीख त्यांनी सभेचं ठिकाण विचारलं होतं, ती सभा आपल्याला देऊ केलेली आहे.
ते एक ते मगाशी तुम्ही उल्लेख केला विमानाचा आणि पायलटचा, ते विमान अजूनही भरकटलेलं आहे, ते कुठं आहेत दोघं माहीत नाही. मग ते आता सांगली विमानतळच नाही आहे, ते उतरणार कसं? कोल्हापूरला उतरेल का कुठं अजून बाहेरच फिरेल का निवडणुकीनंतर उतरेल?
नाही, आमच्या पैलवानांनी सांगितलं ना, नेहरूंनी कधीतरी विमान उतरवलं होतं इथं,
नाही,
होय होय.
पैलवानांनी सांगितलं होतं.
आता उतरेल का निवडणुकीत तुमच्या विजयानंतर उतरेल कसं?
नाही, उतरेल उतरेल, मागणं हा अधिकार नाही.
नाही, त्यांनी सांगितलं.
congress पक्षाचे सगळे नेते, मग त्यामध्ये विश्वजित कदम असतील, विशाल पाटील स्वतःसाठी मागताना हे बरोबर असणारी पृथ्वीराज पाटील असतील, आमच्या जयश्री वहिनी आहेत आणि विक्रमदादा, अशी सगळी मंडळी मागत होती. मागणं हा काही गुन्हा नाही, पण एवढ्या टोकाला येऊन लगेच अशी टीका करणं उचित नव्हतं. शेवट हा प्रश्न सामंजस्य सुटणार आहे अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका असते.
तुम्ही तुमची कोणत्या पैलवानाबरोबर लढत होईल असं वाटतं?
पैलवान तर तुमच्या पुढे आता डिक्लेअर करून गेलेत ते.
संभ्रम आहे
माझं म्हणणं असं आहे की मैदान एक आहे आणि एका मैदानात दोन कुस्त्या करणारा मी पैलवान आहे, तर दुसऱ्या पैलवानांनाही माझी त्या निमित्तानं विनंती आहे की आपण सगळे आजमावूया, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण हे कुस्त्या करूया. एकाच मैदानात दोन कुस्त्या झाल्या तर चांगलं आहे.
पण तुम्हाला वाटतंय विजय हा तुमचाच असणार?
नुरा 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 नाही, पण ती नुरा कुस्ती होईल असं वाटत म्हणाला.
नाही नाही, नुरा बिरा काय नाही ते कुस्ती कुस्ती असते. पैलवान आमचा तसा चंद्रहार पैलवान हा महाराष्ट्र केसरी पैलवान आहे, त्यामुळे नुरा कुस्ती बिस्ती करणारा पैलवान नव्हे ते पण.
दुसरे पैलवान आले तर तुम्हाला आवडतील मैदानात?
हो हो, मी म्हणतोय ना, मग त्यांना विनंती केली की मी,
बर.
या.
म्हणजे आव्हान नाही, विनंती करतोय मी नेत्यांना, या आपण एका मैदानात कुस्त्या होतील.
जिल्ह्यात जिल्ह्यात अशी चर्चा आहे की संजय काकाची दरवेळची निवडणूक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सोपी होते किंवा केली जाते, यामागचं औषध काय आहे?
काय रामबाण?
रामबाण इलाज काय आहे तर प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद, तेच आहे, दुसरं काय. अतिशय प्रामाणिकपणानं काम करतो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.